गुड मॉर्निंग सगळ्यांना. जय भीम, जय शिवराय. या सगळे जण लाईव्हला.
हे बघ. मग
दाखव इकडून येऊन. जाऊ दे ना, तर राहू दे ना.
असं कळतोय. रबल दे का ते मग माझं तिथं काय होतं दिसत नाही.
हम्म.
हम्म?
दुसरे दुसरे
दुसरी तसेच येते.
हे वरती कर. जमलं का?
हम्म?
कर वरती अजून, वरती कर अजून.
बस. येऊ का बाहेर?
हम्म. दुसरं एक आहे का आता? ते छोट आहे ना?
हा.
लवकर आलाय. नाही ना करण, उशीर झालाय आज. काल तर दिवसभर लाईव्ह घेतला नव्हता बघ मी.
पेन्सिल होती.
रोज तरी अकरा वाजता येते, आज उशीर झाला याच्यात बघ.
आहे ना पेन्सिल.
हे काय पेन्सिल?
मी नवीन सॉक्स घ्यायचे.
नाश्ता वगैरे झाला करण? जेवलास का?
आता हा छोटा आहे.
काय होतं मग, राहू दे ना.
हम्म.
हाय ताई, हाय दादा, हाय, नमस्कार दादा, गुड मॉर्निंग. चहा वगैरे झाला, नाश्ता झाला का दादा? याने हॅलो म्हटलं. हॅलो हॅलो, नमस्कार. कसे आहे ताई? बरी बरी बरी. दादा तुम्ही कसे आहेत?
मम्मी याचा रबर नेलं.
जेवण झालं का? हम्म. नाही ना करण, नाश्ता नाही, जेवण नाही, आता करायचंय पोरं गेल्यावर. अरे मग वेळच भेटत नाही मला, पोरं शाळेत जाईपर्यंत कसला वेळच भेटत नाही.
चालली की चालली.
शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ दादा. मी मजेत आहे ताई. पोरं जाईपर्यंत वेळच भेटत नाही पाहिजे, सगळं त्यांच्यातच याच्यात राहावं लागत आहे. हे करा रे, ते करा रे, हे घ्या रे, ते घ्या रे. स्वयंपाक केला, आवराआवरी केली, एवढे मोठे भांडे होते, भांडे घासले, सगळ्यांना नाश्ते, जेवणे, डब्बे वगैरे सगळं पॅक केलं. मी अजून उपाशीच आहे. Thank you like केल्याबद्दल सगळ्यांना. बूट घाल बूट. काय करते बाळा?
किती छान.
आ नको ना रे बाळा, थोडंफार ऐकत जा ना.
नाही काय नाही.
चाळीस झाले आणि ते अजून खरंच नाही.
तिथं ते हे लावलं का?
हम्म.
कुठं आहे तिथलचं? दे ना टाचन.
टाचन हरवली तिनं.
तिथलची टाचन कुठे दे. बोला पटापटा कमेंट करा.
जाऊ दे.
दे ना बाळा.
बरोबर आहे बघ असं राहत.
बाळा ते आता राहील नंतर.
टा टाचनच काढते टाळायला आणि ते घरी येऊन.
यांनी हॅलो म्हटलं. हॅलो नमस्कार, welcome.
I I
घेऊ दे सध्याची. कुठून बोलताय? मी नाशिकहून बोलते. तुम्ही तुम्ही कुठून बोलताय सांगा, पटापटा कमेंट करा. नवनाथ गायकवाड, नवनाथ दादा नमस्कार.
मम्मी काय झालं?
अशा मोठ्या मोठ्या ठेवून द्यायचं असतं बाळा, तू फेकून देती ग. किती वेळा सांगायचं तुला.
हे हे काय म्हणते मला तो ड्रेस नाही काढते टाचन बरोबर.
नमस्कार ताई, संभाजीनगर. संभाजीनगरहून आहात का? नमस्कार नमस्कार. काल लाईव्ह बी घेतलं नाही करण, व्हिडिओ बी असेच उठता बसता काढले ब, वेळच नाही भेटला रे आणि बरं पण वाटत नाही त्याच्यात. झालं का नाश्ता?
सॉक्स घाल.
नाही अजून नाश्ता नाही, जेवण नाही, काही नाही. हॅलो हॅलो दादा, हॅलो. हाय ताई, हाय दादा, नमस्कार, welcome. Live मध्ये स्वागत करते. प्लीज पटापटा लाईक करा. आम्ही बावीसकर, नमस्कार दादा, नमस्कार. बावीसकर दादा नमस्कार. जेवायला या सगळेजण. ओके जेवा दादा, जेवा. जेवण करताय का दादा? प्लीज दोघांचीच लाईक आहे, लाईक करा ना पटापटा. इथं बघ नाकावर पावडर आहे, इकडनं बघ.
किती नाजूकाने हात लावता तुम्ही, पावडर लावता. बस. आवरलं.
लयच काम बाई बाईच्या जातीला खरंच. <laughs> हो
त्या व्हॅनचा आवाज येतोय. चुप ना.
येऊ दे ना दादा, ती तिचा आवरेला.
नाही.
का रे तू पण टेन्शन घेतो, मला पण टेन्शन देतो रे दादा. तुम्ही कसे आहात ताई? मी मज्जेत आहे दादा, मस्त आहे, मज्जेत आहे. तुम्ही सांगा, तुम्ही बरे आहेत ना? बरी आहे का तब्येत? तब्येत बरे वाटते आता थोडं. हो
बापरे.
ताई साहेब हॅलो हॅलो दादा, हॅलो नमस्कार दादा.
केस
अहो कुठून? मी नाशिकहून, नाशिकहून. नमस्कार ताई. नमस्कार दादा. विकास दादा नमस्कार.
केस बरोबर आहे मग.
हम्म. आम्ही शेतकरी, बुलढाणा. बुलढाणाहून आहात का दादा? बरं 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 बरं. तीन number like done. Thank you दादा, thank you, thank you. नाश्ता झाला का दादा? Like done. Thank you विकास दादा. ओके ताई. ताई जेवण झालं का? नाही ना दादा, जेवण बाकी, नाश्ता बाकी. पोरांचा आवरता आवरताच वेळ होऊन जातो. हो हो ताई, जेवण झालं. आता पोरं शाळेत गेले का तेव्हा थोडं निवांत जेवण. यांनी हॅलो म्हटले. ताई पहिले जेवण करून नंतर लाईव्ह या. हो ना दादा, हो ना दादा, वेळच भेटत नाही जेवायला. पोरांचा आवरता आवरता कसा वेळ होऊन जातो कळतच नाही दादा. आता आपला लाईव्ह एक तास चलन, मग आपला लाईव्ह संपल्यावर जेवण बी, नाश्ता नाही, काही नाही अजून.
झाडाखाली जाऊ बाहेर.
हम्म, जा. सभी संत सनातनी भाइयों और बहनों की जय श्री राम. जन्माष्टमी रक्षाबंधन की एडवांस में शुभकामनाएं. सावन की पवित्र महीना में आप सभी को शुभकामनाएं. यूनियन संघ राज्य भारत बिहार दरभंगा यादव सभा सभा आदर्श हिंद की ताकद. कपडे शिवतो. हो का दादा, कपडे शिवतेत का? अच्छा अच्छा. जय भीम माय, जय भीम राजेश दादा, जय भीम. नाश्ता झाला का दादा? जय भीम माय, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. संध्याकाळी लाईव्ह या की. हो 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 दादा, येईल आज संध्याकाळी ना सहा वाजता येईन, रात्री नाही येणार हा. कारण का मी जर रात्री दहा वाजता लाईव्ह घेतला ना दादा, पोरं झोपतीच नाही. आणि मग समजा आपला अकरा वाजता लाईव्ह संपतो, तिथून पुढं पोरांना झोपता झोपता बारा वाजून जाता आणि सकाळी मग उठत नाहीत लवकर पोरं. म्हणून त्यासाठी मी ह्या वेळेस घेत जाईल आणि संध्याकाळी सहा साडेसहाला घेत जाईल. स्वयंपाक केला का? हो दादा, मग दादा स्वयंपाक झालाय, सगळं आवरून झालंय. स्वयंपाक नाही करून कसं होणार? सगळ्यांना जेवण दिले, सगळ्यांचे डब्बे दिले शाळेमध्ये, तुमच्या दाजींना जेवण देऊन डब्बा दिला, पोरांना जेवण देऊन शाळेचे डब्बे भरलेत, सगळं केलंय दादा. तालुका जिल्हा गाव सांगा. मी मी नाशिकहून आहे दादा, नाशिक.
बिन माय बापाची अवलाद. अहो घरी कामवाले ठेवायचे कामाला, मुलं सांभाळायला. आणि तिला कामाला ठेवून आपण कुठं जायचं? कामवाली ठेवून घरच्या बाईने नुसतं आराम करायला आम्ही एवढे मोठे लोक नाही, आम्ही गरीब लोक आहेत. आपण कुठून बोलता दादा? मी नाशिकून बोलते. जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय दादा. Welcome, live मध्ये स्वागत आहे दादा. झाले का चहा पाणी तुमचं? हो दादा, हो झालाय दादा. तुमचा झाला का? तुम्ही दिवसभर लाईव्ह बसायचं, काय भेटणार एवढं दिवसभर लाईव्ह बसून? तिला पैसे द्यायचे कामवालीला आणि आपण काम करायचं ते नाही, आपण आराम करायचा ते मला पटत नाही. आझाद हिंद फौज नेताजी सुभाष चंद्र बोस ने ही कहा था, तो मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. हमारे आज़ाद हिंद फौज की बलिदान भारत की आज़ादी में सबसे बड़ा योगदान नेताजी सुभाष चंद्र बोस समर्थक लालू जी यादव. हा, तुम्ही दिवसभर लाईव्ह बसायचं नाही दादा. दिवसभर लाईव्ह बसून काय बसायचं लाईव्हला दिवसभर आणि दिवसभर काय बोलणार? हो झाला माझा चहा पाणी. हो का दादा? हाय काकू, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हाय ताई, हाय. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय ताई.
सरक ना.
जेवण वगैरे झालं की नाही ताई? बराच वेळ नाही ना, नाही ना दादा, अजून नाश्ता नाही, जेवण नाही, करायचंय दादा. तुमचा झाला? काय ग?
काय नाही. ती
काय तुमची यूट्यूब
ती मामाची मम्मी मग ती आली.
अ
हम्म. काय नाही.
काय तुमची यूट्यूब वर पहिल पहिले आहेत मी. तुम्ही कट आणि लेगीच.
मम्मी आली बाहेर. जाऊ. Bye mummy, bye mummy, bye mummy, mummy bye.
हम्म, जा बघ ग कुणा. bye. आलं का?
नाही अजून.
हाय काकू, जय महाराष्ट्र.
आली आली बोलते आहे.
जेवण वगैरे झालं की नाही? तर झाला.
जाय ना पुढे जा.
कोणी वाईट आणि फालतू कमेंट करू नका.
अगं एकटाच येतो, जाय पुढे. नाही याच्यात.
आपली बहीण समजून कमेंट करा, नाहीतर मी पोतेमध्ये टाकून हागूपर्यंत मारतो याची नोंद घ्यावी. काय सांगणार राजेश दादा, काय किती बोलणार हो काही ना. खरंच खूप लोक घाणेरडे असतात खरंच. कुठून बोलत आहेत? मी नाशिकून बोलते.
Good morning, good morning, good morning. यांनी हॅलो म्हटलं. राजेश दादा खरंच लय लोकांचे घाणेरडे विचारत. पुढं बसला का माग?
हा.
माग गेला.
हम्म.
राजेश दादा काल तर मी दिवसभर लाईव्ह घेतला नाही, बरंच नाही वाटत. लाईक डन हो my. Thank you, thank you Rajesh दादा, thank you. नाश्ता केला राजेश दादा? पेन्सिल मागत होते तो दिली नाही.
होती तिच्याकडं.
उद्या मी शिर्डीला येते बर का. कोण आहे शिर्डीचं?
किती वाजता निघणार आपण?
सकाळी आम्ही साडेआठ पर्यंत निघू. माय बर का शिर्डी मी आहे. हो का? मी उद्या, आम्ही येतोय ना उद्या शिर्डीला. जय द्वारकाधीश, जय श्री द्वारकाधीश, जय श्री कृष्ण, जय भगवान, भगवंत गीता, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. द्वारका जग देवली आर्मी बैक आप जानते हैं क्या? देवली जानते हैं क्या? यूनियन संघ राज्य आर्मी के पास आते हैं क्या? यूनियन संघ राज्य भारत सत्य है, एक संविधान एक राष्ट्र, आजाद हिंद फौज सत्य है, सत्य है. अहो आजी, मी तुमचा नातू आहे, ओळखलं का? नाही बाई, मला अजून नातूच नाही, मी ओळखलंच नाही. भाऊसाहेब भोसकर कशाला येताय उगाच? येताना मला बेकरीतून बेसन लाडू घेऊन या. मी मंदिर बाहेर असतो, मी तुम्हाला ओळखून आवाज देतो. कशाला येताय उगाच?
येतो ना मला येताना मला बेकरीतून बेसन लाडू घेऊन या. मी मंदिर बाहेर असतो, तुम्हाला ओळखून आवाज देतो. ओके. माझा भाचा आहे पोलीस शिर्डीमध्ये मंदिरमध्ये सोडतो. हो का राजेश दादा, हो का? उद्या जाऊ आम्ही साडे आठ साडेआठ वाजेपर्यंत निघू इथून. मनोभावे दर्शन घ्यायला पण पोलीस पाहिजेत का? नाही, पण मी एक सांगू का, ओळखीच्या ठिकाणी खरंच हेच पडते. म्हणजे ओळखीच्या ठिकाणी आपल्याला जास्त आडे अडचण येत नाहीत बघ. आम्ही तर मागं गेलो होतो ना, आता असं बाहेरूनच दर्शन घेतलं होतं, इतकी गर्दी होती. उद्या पाऊस नसावा बरं पडल.
गोळ्या.
डोळे तसे नको करू गुंगल्यावाने. मला फोन करा, तो तुम्हाला टी आय पी जागेतून घेऊन जाईल आतमध्ये. हो का दादा, thank you दादा, thank you. उद्या मी ना शिर्डीतून पण लाईव्ह घेईन राजेश दादा.
काय म्हणत होती तुला?
हॅलो म्हटलं, हॅलो नमस्कार नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला, कुठून बोलतात, काय म्हणते? लयच भांडे होते ग बाई,
हा ना.
इतके भांडे होते घसायला, बापरे. सगळी रॅगच खाली झाली होती भांड्यांनी, इतके भांडे घसलेत मी आता.
तरी स्पून कुठे? स्पून
करण आला आणि लगेच गेला. हो मग माझं लग्न झालंय, मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. माझी मोठी मुलगी दहावीला आहे, दोन नंबरची मुलगी आठवीला आहे, तीन नंबरचा मुलगा सहावीला आहे. भारत युनियन संघ राज्य अठ्ठावीस राज्य आठ केंद्र शासित प्रदेश जिल्हा एक दरभंगा जिल्हा. आप सभी को जय श्री कृष्ण, राधे राधे, ओम शांति ओम शांति. जियो और जीने दो. एक भारत श्रेष्ठ भारत. आजाद हिंद फौज अमर रहे. भाजीचा आणि तुमचा भाजीचा आणि तुमचा व्हिडिओ छान आहे. Thank you दादा, thank you Rajesh दादा, thank you. Shirdi Shirdi येता चांगलं भेटू ताई. हो दादा हो, उद्या ना शिर्डीला. ओके ओके दादा ओके. ताई पैसे किती मिळतात? नाही अजून एक रुपया पण नाही मिळाला मला. माझं चॅनल मोनो नाही झाला अजून. चॅनल मोनो झाल्यावर भेटतो पगार पाणी भेटतो, पण मला अजून एक रुपया पण नाही भेटला. आणि दोन तीन वर्षापासून युट्यूबवर काम करते मी. बापरे, ह्या कारणामुळे राजेश दादा मी लाईव्ह घेणं बंद केली होती बर का, असे नीच येतात म्हणून. बघू आता कधी होतंय काय होतंय चॅनल मोन होतं. काम करत राहायचं, प्रयत्न करत राहायचा, झालं तर झालं, नाही तर देवाच्या हातात. पण आपलं काम करत राहायचं. आपण मस्त म्हणतो व्हिडिओला काही काम नाही की व्हिडिओ काढणं लय सोपं आहे. नाही, व्हिडिओ काढणं खूप अवघड आहे, कामच आहे एक प्रकारचं. ब्लॉक करून टाकलं राजेश दादा, ब्लॉक करून टाकलं त्या भाडव्यांना मी. बाई मोनोसाठी खूप काही काही लागतं बरं का, मला पण जास्त सांगता नाही येणार. माझं सगळं माझा नवरा आणि पोरं करतात. यांनी हॅलो म्हटलं. हॅलो नमस्कार.
मम्मी, तुला बी गोळ्या खायच्या?
एवढी मोठी कमेंट थोडं असं हे करा ना. व्हिडिओ काढा, काम काय करता? व्हिडिओ काढा, काम काय करता? आणि घरातले काम कोणी करायचे? आपण व्हिडिओ जर काढत बसलो तर. अच्छा बरं, होईल होईल होईल. मी तेच म्हणते, आपण आपला प्रयत्न करत राहायचा. झालं तर ठीकच आहे, नाही झालं तरी ठीकच आहे, झालं तर बरंच आहे. चालायचं करायचं.